माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोते हो, विविधा अंतर्गत नारीविश्व या कार्यक्रमात आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्राध्यापक डॉक्टर राजेश मिरगे यांची शामली देशमुख यांनी घेतलेली मुलाखत ऐकूया. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विनोद गवळी.
नमस्कार सखीनो, नमस्कार. नारी विश्व या कार्यक्रमात मी शामली देशमुख आपल्या सर्वांचं स्वागत करते. सखीनो, नारी विश्व या कार्यक्रमात नेहमीच आपल्यापर्यंत काहीतरी वेगळी माहिती पोहोचली पाहिजे असा आमचा हट्ट असतो आणि तसा आमचा प्रयत्नही असतो. असाच एक छानसा प्रयत्न आपण आजच्या कार्यक्रमात करणार आहोत. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण आज आपल्या कार्यक्रमात जाणून घेणार आहोत की महाराजांच्या काळातील स्त्रिया कशा सक्षम होत्या, स्त्रियांविषयी काय धोरण होतं, त्या कशा स्वतःचं संरक्षण शिकल्या, स्त्रियांच्या सुरक्षतेबद्दल महाराजांनी काय भूमिका घेतली, अशा अनेक गोष्टी आज आपण आपल्या कार्यक्रमात जाणून घेणार आहोत. आणि ज्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत ते पाहुणे कलाकार आहेत प्राध्यापक डॉक्टर राजेश मिरगे. सर नमस्कार, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
सर, मी आपल्या प्रश्नालाच डायरेक्ट हात घालते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या स्त्रियांसाठी महाराजांनी काय धोरण ठरवलं होतं?
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि त्यानिमित्तानं अख्खा महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण जग त्यांच्या स्वराज्यविषयक विचारांचा आठवास करतो आहोत. त्यांना मी अभिवादन करतो आणि आपल्या आकाशवाणी केंद्रावरून आपण शिवरायांच्या या स्त्रीविषयक धोरणांची चर्चा करताय याला मला याचा मला अतिशय आनंद वाटतो. शिवरायांचं खरं तर स्त्रीविषयक धोरण हे स्वयंभू होतं, परंतु जिजाऊ साहेबांचा संस्कार शिवरायांच्या व्यक्तिमत्वावर होत गेला आणि त्यात त्यांना आकार प्राप्त झाला. शिवाजीराजांनी आईची दूरदृष्टी, दयाबुद्धी, तिचं उदार अंतःकरण, न्यायशीलता, जबाबदार वृत्ती आणि प्रसंगी कठोरपणा हे सगळे गुण आत्मसात केले होते. शिवाय राज्यकर्त्याला हवी असलेली एक अंगभूत झरब शिवाजीराजांमध्ये जन्मतःच होती. या सर्व बाबीचं संमिश्रण हाडीमासिक खेळून एक उदार विचारसरणीचा स्त्रीवादी राजा शिवाजी राजा काळाने निर्माण केला आहे. म्हणून या मध्ययुगीन काळामध्ये केवळ छत्रपती शिवाजी राजे स्त्रियांच्या विषयीचं धोरण आखणारे आणि तिला संपूर्णपणे तिच्या कल्याणकारी विचारांचं, तिला उदार अंतःकरण आणि तिचं नीती तयार करणारे शिवाजी राजेसारखे दुसरे राजेच या देशात निर्माण होऊ शकत नाही.
बरोबर आहे.
आणि त्या अर्थानं शिवाजी राजांनी स्त्रियांच्या संदर्भातली वेगवेगळी धोरणं आखताना तिच्या कल्याणाचा सर्वाधिक विचार आपल्या रयतेच्या कल्याणाचा विचार करताना आपल्या स्वराज्यविषयक विचारांमध्ये केलेला आहे.
हो, आणि महाराजांच्या आयुष्याचे शिल्पकार खरं तर एक स्त्रीच होत्या, म्हणजे त्यांच्या आईच होत्या आणि पहिला गुरु सुद्धा आईच होत्या.
हां, खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आई ही गुरु असते, पण शिवरायांना मध्ययुगीन काळामध्ये आपण शिवरायांना मातृभक्त असं आपण म्हणतो.
हो.
आणि हा मातृभक्त शिवाजी राजा जे शेकडो वर्षापासून वेगवेगळ्या शाह्या या देशामध्ये राज्य करत होत्या आणि आपण सगळी माणसं गुलामगिरीत जगत होतो, पण एकालाही साडेचार वर्षामध्ये जाग नाही आली. पण छत्रपती शिवाजी राजांच्या मातोश्री जिजाऊसाहेब आणि शहाजी राजे यांना ती जाणीव झाली आणि या जाणीवेतून हा स्वराज्याचा विचार पुढे आला आणि तो शिवरायांच्या मनपटलावर जिजाऊसाहेबांनी कोरला. आणि त्यातून मग ही जी वेगवेगळ्या शाहीतून मुक्तता होऊन या जगाला, या भारताला, या देशाला स्वराज्य मूल्य देण्याच्या संबंधीची ऐतिहासिक भूमिका कुणी केली असेल तर शिवाजी राजांनी केली.
हो.
आणि त्यांचा मुख्य प्रेरणास्त्रोत जर कोण होतं तर जिजाऊसाहेब होत्या. मी एक असं एक वाक्य धीटपणे असं मांडू शकतो आजच्या या मुलाखतीच्या समोर की शिवाजी राजांच्या मातोश्री जिजाऊ साहेबांनी या स्वराज्याची संपूर्ण पते संहिता तयार केली आणि हे शिवराज्याभिषेकाच्या पर्यंत जिजाऊ साहेबांनी या स्वराज्यविषयक सगळ्या विषयांच्या संदर्भातला सल्ला राजांना दिला आणि शिवाजी राजे मात्र या स्वराज्याची खऱ्या अर्थानं इम्प्लिमेंट करणारे, कृती करणारे एक अत्यंत महत्त्वाचे मावळे आहेत आणि ते त्या अर्थानं आपण शिवाजी राजाकडे पाहिलं पाहिजे
हो सर, खरंच त्या अर्थाने आपण त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे. त्यांना आपण खरं तर आराध्य दैवत असं म्हणतो.
म्हणतो. हो,
बरोबर आहे. तर स्त्रियांचं सुरक्षित राहणं हा या काळचा तर मोठा प्रश्न आहेच.
प्रश्नच नाही. आज प्रश्न आहे आणि शासनाने त्या संदर्भात अनेक पावलं उचलली आहेत आणि साडेचारशे वर्षाआधी तर हा प्रश्न फार जटिल होता.
हो. तर मग आता सर, महाराजांच्या काळात स्त्रिया सुरक्षित कशा होत्या?
शिवाजी राजांच्या स्वराज्य या काळामध्ये शिवाजी राजांनी स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी पहिल्यांदा कठोर पावलं उचलली. जेव्हा जावळीचा प्रांत घेतल्यानंतर, प्रतापगडाची निर्मिती केल्यानंतर स्वराज्याची अत्यंत महत्त्वाची नीव राखण्या राखण्याचं काम शिवाजी राजांनी केलं.
हां. हम्म.
आणि त्याच प्राथमिक स्थितीमध्ये स्वराज्याच्या रांझ्याचा जो पाटील होता, रांझे गावचा, त्याचं एक पहिलं प्रकरण आलं शिवाजी राजांपुढे जिजाऊ साहेबांसमोर न्यायदानासाठी. हा रांझेगावचा होता बाबाजी भिकाजी गुजर आणि आदिलशाहीमध्ये तो वर्षानुवर्ष परंपरेनं त्याच्याकडे ती वतनदारी प्राप्त झालेली होती.
हम्म. हो.
या रांझेगावच्या पाटलाने एका स्त्रीशी बेअदबी केली, तिच्याशी बदकर्म केला. शिवाजी राजांनी त्याची पाटीलकी जप्त केली आणि प्रतापगडावर सगळ्या लोकांसमोर त्याच्या हातपाय कापलेत. म्हणजे त्या थोडक्यात त्या काळामध्ये चौरंगा करण्याची पद्धत होती जर स्त्रीशी बेअदबी केली तर. पण तो रांझ्याचा पाटील, त्याच्या मुसक्या का बांधल्या राजांनी? कारण तो भर सभेत बोलत होता. राजा म्हणला त्याला बोलण्याचा अधिकार नाही, तो बदकर्म केलेला आहे. मग तो म्हणत होता राजांना की आम्ही आदिलशाहीचे चाकर, तू कोण कुठला राजा, अशा प्रकारची तो भाषा करत होता.
हम्म.
आणि त्याचा चौरंगा केल्यानंतर तो मरू नये, तो जिवंत राहावा याची काळजी शिवाजीराजांनी घेतली आणि त्याला पुरंदर किल्ल्यावर ठेवलं आणि पुरंदर किल्ल्यावर सेनाजी बजाजी गुजरकडे ही जबाबदारी दिली की हा जिवंत राहिला पाहिजे, कारण या स्वराज्यामध्ये स्त्रियांशी जर बदकर्म करत असाल तर ही शिक्षा होऊ शकते चौरंगा होण्याची. हे लोकांनी पाहिलं पाहिजे आणि ती जरब बसली पाहिजे. इथून शिवाजी राजांच्या स्वराज्य विषयक धोरणांमध्ये स्त्रियांच्या धोरणांचा अत्यंत महत्वाचा म्हणजे सुरक्षतेचा मामला तो महाराजांनी पुढे आणला. म्हणजे शिवाजी राजांनी परस्त्री माते समान किंवा शत्रू पक्षाकडील स्त्रियांचा सुद्धा सन्मान केला, त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला प्रतिबंध घातला आणि असे अनेक पुरावे आपल्याला इतिहासकारांनी आपल्यासमोर मांडलेले आहेत की ज्या प्रकरणावरून स्त्रियांच्या सुरक्षतेसाठी शिवाजी राजांनी काही महत्वाचे निर्णय घेतले. त्यामुळे युद्धात स्त्रियांना पकडू नये, पकडलं तर त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा अत्याचार न करता, बदकर्म न करता त्यांना त्यांच्या परत त्यांच्या छावणीमध्ये सन्मानानं पाठवण्याच्या संबंधीचं शिवाजीराजांनी धोरण आखलं आहे. आणि शिवाजीराजांनी आणखी एक महत्वाचं धोरण आखलं होतं की मोहिमेमध्ये स्त्रियांना स्थान देऊ नका, कारण पराभव जर झाला तर स्त्रियांवर अत्याचार होऊ शकतात.
अच्छा.
म्हणजे मोगल काळातला इतिहासकार निकोलाय मनोची हा मेडिकल ऑफिसर होता औरंगजेबाचा, तो नाईन्टी फाईव्ह इयर्स त्याच्या त्यांच्यासोबत होता.
अच्छा. हम्म.
तो the Mogri of history नावाच्या ग्रंथामध्ये म्हणतो की बादशाही सरदारांच्या मोहिमेमध्ये जनानखाना होत्या, नर्तिका होत्या, पण शिवाजी राजांच्या छावणीमध्ये भपका नसायचा, अनावश्यक सामानाची गर्दी नसायची आणि संपूर्णपणे स्त्रियांना मोहिमेमध्ये बंदी होती असं त्यांनी लिहिलेलं आहे. यावरून तुम्हाला अंदाज येईल की शिवाजी राजांनी किती काळजी घेतलेली आहे. म्हणजे
म्हणजे स्त्रियांसाठी किती सुरक्षितता ठेवलीच आणि न्यायव्यवस्था सुद्धा कठोर होती त्यांची.
कठोर होती. म्हणजे बघा ना, फॉरेन बायोग्राफीज ऑफ शिवाजीमध्ये युरोपियन लेखक पुराव्यानिशी असं म्हणतात की शिवाजीच्या सैन्यात सर्व शिपायांना कोणत्याही स्त्रीस उपद्रव देऊ नये, दिल्यास त्याच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल, अशा प्रकारचा आदेश दिला. आणि हे कोण लिहितो? युरोपियन लेखक आपल्या डायरीमध्ये लिहितात.
बरोबर.
म्हणजे खाफी खान नावाचा जो मोगलांचा इतिहासकार मानला जातो तो खाफी खान शिवरायांच्या स्त्रियांच्या कल्याणविषयक धोरणांचा पुनरुच्चार करतो, स्तुती करतो आणि तो म्हणतो की आपल्या हातात पडलेल्या शत्रूंची, स्त्रियांच्या अब्रूंची कदर करणारा एक पुरुष जर कोण असेल तर तो शिवाजी राजा आहे.
हम्म.
यावरून तुम्ही अंदाज घ्या की शिवरायांच्या ऐतिहासिक अशा सुरक्षेच्या कारणा कारणा कारणांना कारण पुढे करत महाराजांनी स्त्रियांना सुरक्षा देण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम केलं.
सर, स्वराज्यातल्या सर्व स्त्रियांचं मान सन्मान करण्याचं कार्य महाराजांनी केलं, याबाबत तुम्ही काय सांगू शकता?
हे अगदी तुम्ही बरोबर बोललात की केवळ स्वराज्यातल्या किंवा मराठा स्वराज्यातल्या स्त्रियांचाच आपण सन्मान करावा एवढंच नव्हे, तर शिवाजी राजांच्या कोणत्याही शाह्यांमधल्या, मोघलशाहीमधल्या कोणत्याही स्त्रिया असो, या संबंधीचं त्यांच्या सन्मानाचं धोरण शिवाजी राजांनी आहे. ते कोणतीही योद्धा स्त्री असो. शिवाजी महाराज जेव्हा दक्षिण मोहिमेमध्ये गेले, कोकण तिकडे कर्नाटकमध्ये गेल्यानंतर बेदनूर प्रांत आहे आणि त्या बेदनूर प्रांताच्या विधवा राणी सुद्धा शिवरायांनी मदत केल्याचं उदाहरण आहे.
हम्म.
किंवा तिने ती आपल्या लहान मुलाला गादीवर बसवून स्वराज्य करत होती, काही चौकडीने तिच्या विरोधात बंड केलं, तिने मदत मागितली राजांनी राजांना राजांनी मदत केली आणि त्या विधवा राणीस मदत करून शिवाजी राजांनी तिचं राज्य स्वतंत्र जे आहे ते वाचवण्याचं अतिशय महत्वाचं काम.
हो.
आता बघा ना, ही जी महत्वाची जी घटना आहे ती शिवाजी राजांनी सांगितली की बेलेवाडीचा जो किल्ला होता, कोल्हापूरजवळ बेलेवाडीचा किल्ला आहे, सावित्रीबाई देसाई नावाची ही जी मोघलांचा मोघल सल्तनतकडून लढत होती आणि त्या किल्ल्यावर सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये शिवाजी राजांना तो किल्ला हवा होता, म्हणून सेखुजी गायकवाड नावाच्या सरदाराच्या नेतृत्वाखाली तीनशे मावळ्यांनी सत्तावीस दिवसपर्यंत या बेलेवाडीच्या किल्ल्यातल्या किल्लेदारी सावित्रीबाई देसाईशी लढा दिला आणि सत्तावीस दिवस ती लढत राहिली.
हम्म.
शेवटी ती शरण आली आणि किल्ला स्वराज्यात परत आला.
हो.
राजांना कळलं, आनंद व्यक्त त्याने. परंतु या विजयाच्या उन्मादामध्ये या सावित्रीबाई देसाई या बेलेवाडीच्या किल्ल्याची दारीण होती, तिच्याशी बदकर्म करण्याचं काम दुर्दैवानं त्या विजयाच्या उन्मादात सेखुजी गायकवाड आणि तीनशे मावळ्यांनी. शिवाजी राजांचं धोरण होतं, स्त्री परस्त्री असो की स्वस्त्री असो, स्वराज्यातली असो, तिचा सन्मान योग्य तो राखला गेला पाहिजे, शत्रू पक्षाकडची का असेना. शिवाजी राजांनी दुसरा अत्यंत महत्वाचा निर्णय घेतला की त्याच वेळी शिवाजी राजांनी सेखुजी गायकवाड आणि तीनशे मावळ्यांचे डोळे काढले, त्यांचे हातपाय कापले आणि आजन्म तुरुंगवास त्याच बेलेवाडीच्या किल्ल्यात त्यांनी त्यांना अटक करून घेतली.
बापरे.
हे यावरून तुम्ही अंदाज घ्या की शिवाजी राजांचं स्त्रियांच्या विषयीचं, सुरक्षतेच्या विषयीचं, तिच्या सन्मानाचं आणि तिला न्याय मिळावा हे त्यांचं धोरण मी ऐतिहासिक पुराव्यावरून तुमच्या समोर मांडतो.
न्यायव्यवस्था. हम्म. सर, मला एक गोष्ट सांगा की महाराजांच्या राज्यामध्ये प्रशासन व्यवस्थेत सरदार, त्यांचे अधिकारी त्यांच्या आदेशाचं पालन कशा प्रकारे करत होते याची आपल्याकडे काही ऐतिहासिक पुरावा आहे का?
हम्म दाखला किंवा पुरावा आहे.
अगदी बरोबर.
खरं आहे, मला नेहमी असं वाटतं की इतिहास मांडताना नेहमी त्याचे ऐतिहासिक संदर्भ आपण दिले पाहिजे आणि त्यानुसार महाराजांच्या या धोरणांचा, स्त्रियांच्या संदर्भातल्या कल्याणाच्या धोरणांचा पुनरुच्चार जो महाराजांनी केला, त्याची अंमलबजावणी, त्याचं पालन सगळे सरदार, सगळे प्रमुख करत करत असायचे.
हम्म. हं.
आपण म्हणतो ना, एक म्हण आहे मराठीमध्ये, यथा राजा तथा प्रजा, हे तसंच आहे.
हो.
शिवरायांच्या या आदर्श अशा स्त्रीविषयक नीतीच्या संबंधामध्ये युरोपियन लेखक कॉस्म the guard यांनी असं एका ठिकाणी म्हटलं आहे, म्हणजे तो नेताजी पालकरबद्दल बोलतो, तो असं म्हणतो की नेताजीने स्त्रियांची बेइज्जती कधीही केली नाही.
हं, हं.
हिंदुस्थानामध्ये स्त्री जातीविषयीची जितकी पूज्यबुद्धी बाळगली जाते तितकी युरोपियन लोकांमध्ये सुद्धा आढळत नाही.
अच्छा.
शिवाजीचे शिपाई खास कारणास्तव स्त्रियांच्या वाट्याला कधीही गेले नाहीत, ते सतत सन्मान करत गेले, कारण शिवाजीच्या आज्ञेचं अत्यंत निष्ठेनं व तत्परतेनं पालन करण्याची सक्त ताकीद तिला त्यांना दिल्या जायची. म्हणजे या डायरीवरून, या नोंदीवरून आपल्या असं लक्षात येतं की शिवरायांच्या स्वराज्यामध्ये सगळी जी प्रशासनाची जी शृंखला होती, त्यातले जे मुख्य दुवे होते, हे स्त्रियांच्या सुरक्षतेची, तिच्या कल्याणाची आणि तिच्याशी कुठलंही बदकर्म होणार नाही ही शिवाजी राजांच्या आज्ञेचं निष्ठेनं पालन करत होते, हे यावरून आपलं स्पष्ट होते.
हं. हो. आणि ज्याप्रमाणे त्यांचे सरदार अधिकारी त्यांच्या निष्ठेचे पालन करतच होते, हे धोरण त्यांच्याविषयी होतं.
हा
पण महाराजांनी स्त्री धोरण ठरवताना काही वैज्ञानिक दृष्टिकोन पण दिले आहे का?
हा हा खरं तर आमचा राजा हा वैज्ञानिक दृष्टिकोन देणारा, स्वराज्याचा विचार देणारा, लोकशाही मूल्यांची रुजवणूक करणारा.
हो.
म्हणून आज बघा ना, आपण एका पंच्याहत्तर वर्षाची आम्ही संविधान निर्मितीचं वर्ष साजरं करतो आहोत आणि प्रगल्भ असा आमचा भारत लोकशाही संविधानात्मक देश आहे.
हो.
पण अशा देशामध्ये आपण या राजाचं कौतुक का बरं करतो? याचं कारण या राजांनी स्वराज्याच्या नावाचा विचार आणि आज्ञापत्राच्या माध्यमातून लोकशाही मूल्यांची रुजवणूक या देशामध्ये केली आणि तशी वैज्ञानिक दृष्टी सुद्धा दिली.
हं.
म्हणजे बघा ना, जेव्हा जो प्रसंग जेव्हा आला आपल्या समोर येतो की शहाजी राजांच्या अकाली निधनानंतर कर्नाटकमध्ये होदिगिरीजवळ त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर राजमाता जिजाऊ साहेब तत्कालीन धर्मव्यवस्थेच्या परंपरेनुसार पालन करताना सती जाण्यासाठी त्यांनी तयार झाल्या होत्या.
हं.
पण त्या पार्श्वभूमीवर आपल्या आईचं, जिजाऊ साहेबांचं संपूर्णपणे समुपदेशन करून धर्म जर जगवायचा असेल, इथलं स्वराज्य जर जगवायचं असेल तर आईसाहेब तुम्ही जिवंत असलं पाहिजे, तुम्ही आमच्यामध्ये असल्या पाहिजेत.
अच्छा. हं. हो.
आणि हे पटलं आणि सती प्रथेला विरोध करीत जिजाऊ साहेबांना परावृत्त करून स्वराज्यामध्ये त्यांनी राखण्याचं काम शिवाजीराजांनी केलं.
हं.
आणि साहजिकच स्वराज्यामध्ये इतर स्त्रियांनी सुद्धा याच सगळ्या व्यवस्थेचं पालन करण्याचं काम केलं आणि हे वैज्ञानिक दृष्टी दिली. धर्माचं शुद्धीकरण महाराजांनी केलं. नेताजी पालकरला परत हिंदू धर्मामध्ये आणलं. अमावस्येच्या दिवशी शिवाजीराजांनी सगळ्या मोहिमा आखल्या, बरं का, सगळ्या मोहिमा म्हणजे अगदी कोंढाण्याची मोहीम ही अमावस्येच्या दिवशीच होती, कारण अंधाऱ्या काळाकुट्ट रात्री या सगळ्या सल्तनतशी लढाई देण्याचं काम शिवाजीराजांनी दिलं.
हो, बरोबर आहे. हो.
आणि कर्मकांडांचा नकार देत शिवाजीराजांनी कर्मसिद्धांताची उभारणी करत स्त्रियांच्या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची भूमिका आपल्यासमोर पाडली. आणि मला आज वाटतं की आज नको तेवढी कर्मकांड आज वाढली आहेत आणि त्यात सर्वात महत्त्वाचं टार्गेट त्यांच्या शोषणाचं स्त्री आहे. मग हा विचार आपण मला वाटतं आजच्या वर्तमान जगातल्या स्त्रीने घेतला पाहिजे की वैज्ञानिक दृष्टिकोन घ्यावा, बुद्धिनिष्ठ व्हावं, ज्ञाननिष्ठ व्हावं आणि स्त्रियांच्या अवतीभोवती असणारं जे भावनिक, मानसिक, शारीरिक जे शोषण आजच्या घडीला होते आहे, जे आपल्याला वर्तमानपत्र उघडता बरोबर दुर्दैवानं वाचायला मिळतं, ते दूर होण्यासाठी मला वाटतं शिवाजी राजांच्या स्त्रीविषयक धोरणांचा, त्यांच्या कल्याणकारी स्वराज्याचा विचार आपण सगळ्यांनी करावा आणि ही त्यांची मुख्य प्रेरणा आपण समस्त स्त्री जातीने घ्यावी असं मला मनोमन वाटतं.
हो. हो. घ्यावी पण आणि या सर्व बाजूंनी सक्षम पण व्हावी.
हो, सक्षम म्हणजे काय हो? म्हणजे महिला सक्षमीकरणाची व्याख्या आपण जर बघितली तर कशा प्रकारे आहे? तिचं मानसिक, शारीरिक, बौद्धिक स्तरावरती तिचं शोषण थांबावं आणि तिन्ही स्तरावरती पुढे यावे. साडेचारशे वर्षाआधी मध्ययुगीन कालखंडामध्ये शिवाजी राजांच्या स्वराज्यातल्या जिजाऊ साहेब असतील, ताराबाई साहेब असतील, संभाजी राजांच्या धर्मपत्नी येसुबाई साहेब असतील, या सक्षम स्त्रिया होत्या.
हम्म.
ताराबाईने तर अक्षरशः सत्तावीस वर्ष मोगल सल्तनत औरंगजेब उतरल्यानंतर दक्षिणेमध्ये राजा नव्हता, राजधानी नव्हती, पैसे नव्हते, द्रव्य नव्हतं.
हम्म.
अशा पार्श्वभूमीवर शिवाजी राजांचं स्वराज्य राखण्याचं काम ताराबाईच्या नेतृत्वामध्ये. मला वाटतं की आपण चरित्र त्यांचं वाचलं पाहिजे, गुगलवर त्यांना शोधलं पाहिजे आजच्या स्त्रियांनी.
हो. हो. <laughs> हो, हो.
म्हणजे केवळ काही पारंपरिक आवडी जरूर स्त्रियांनी शोधाव्यात गुगलवरती, गुगल बाबाला विचारावं, पण कधी कधी गुगल बाबाला ताराबाई विचारावे, जिजाऊ साहेब विचारावे.
<laughs> हो, बरोबर आहे. कारण की आपण खरं तर एखादी चांगली गोष्ट कुणा ना कुणाकडून शिकावी.
येस,
ती गोष्ट तिच्यामध्ये चांगली आहे, एका स्त्रीकडून एका स्त्रीने ती शिकावी.
हो,
आता वर्तमानात तर शिकावीच, पण ऐतिहासिक काळातल्या स्त्रियांकडनं सुद्धा ती जरूर शिकावी.
अगदी खरं आहे, खरं आहे. म्हणजे तुम्ही जे म्हणालात की आपण हे मुलाखत किंवा आपण जे लिखाण करतो, विचार व्यक्त करतो. हे सगळे आचरणात आणणं महत्वाचे आहे. शिवशाहीतील सात मनस्विनी चरित्र आहेत, ते पुस्तक आपण वाचावं की त्याच्यामध्ये जिजाऊबाई साहेबापासून तर ताराबाईपर्यंतच्या सात स्त्रियांची अत्यंत सक्षम अशी चरित्र आलेली आहेत आणि त्यांचे ते सगळे सद्गुण आपण घ्यावेत आणि त्यातून आपण सक्षम व्हावं.
अच्छा.
शेवटी काही इतिहास कशासाठी असतो? हा प्रेरणा मिळण्यासाठीच असतो आणि आपल्या पुढे आचरण करण्यासाठी असतो.
बरोबर.
त्यासाठी इतिहास शिकावा लागतो. म्हणून इतिहासाचा त्यांना विसर पडतो ना, ते इतिहास निर्माण करू शकत नाही. आणि मला वाटतं ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी, एकविसावं शतक स्त्रियांचंच आहे, स्त्रियांचं असणार आहे.
<laughs> हो.
आणि तरी सुद्धा अशा स्थितीमध्ये आपण या अवतीभोवती असणाऱ्या सगळ्या धोका लक्षात घेता त्यावर मात करत सक्षम व्हावं असं मला मनोमन वाटतं.
हो. हो. खरं तर स्त्रीविषयी धोरण आज आपण आपल्या कार्यक्रमात जाणून घेतलं. धोरणच नाही, न्यायव्यवस्था, सुरक्षा व्यवस्था, काय शिक्षा होती, अशा अनेक बाबी आज आपण आपल्या कार्यक्रमातून जाणून घेतल्या. पण सर, आपल्या बोलण्यात सातत्याने गड, किल्ले अशा बरेच उल्लेख निघालेला आहे.
हा
खरं तर मलाही स्वतःला आतमधून वाटतं की <laughs> एकदा तरी एखादा किल्ला नक्की चढावा. पण आमच्या सखींना सुद्धा नक्कीच असं वाटत असेल की आपल्या व्यस्त जीवनातून, व्यस्त आपलं जे नियोजन आहे की हे करायचंय, ते करायचंय, ते करायचंय, याच्यातून वेळ काढून एकदा तरी त्यांनीही किल्ला एखादा चढावा असं त्यांनाही वाटत असेल. तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय सांगाल?
गडकोट किल्ले हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा श्वास होता.
हो.
शिवाजी राजांनी तीनशे साठहून अधिक किल्ले आपल्या तत्कालीन मध्ययुगीन काळातल्या प्रशासनानुसार राखले होते, ज्यांचं गड सामर्थ्य त्याचं स्वराज्य.
हो.
आणि भारताच्या इतिहासामध्ये अगदी सातव्या आठव्या शतकापासून जेव्हा आपण उल्लेख, त्या आधीचे उल्लेख आहेत, हे गडकोट किल्ले हे स्वराज्याच्या किंवा प्रशासनासाठी अत्यंत महत्वाचे संरक्षण व्यवस्था सिद्ध करणारे किल्ले मानले जाईल. आणि शिवाजी राजांनी आपल्या स्वराज्यामध्ये या किल्ल्यांना अतिशय महत्वाचं स्थान दिलं, त्यांच्या सुरक्षतेला स्थान दिलं आणि त्यांच्या प्रशासनाला स्थान दिलं. किल्ल्यांचे सगळे किल्लेदार शिवाजी राजांनी बहुजन वर्गातले सर्वसामान्य माणसं त्याच्यामध्ये किल्लेदार केले.
हो.
कोणत्याही किल्ल्यामध्ये कोणत्याही किल्लेदाराची ही तीन वर्षाच्या वर नियुक्ती नसायची. ही ही जी प्रशासन व्यवस्था आहे तेव्हाच महाराजांनी राखली होती.
अच्छा.
म्हणजे महाराजांनी जेव्हा तोरणा जिंकला आणि मग महाराजांना द्रव्य सापडलं आणि त्यातून स्वराज्याचं निर्माण होण्याचं ऐतिहासिक काम झालं, म्हणून महाराजांनी त्याला नाव तोरणा दिलं, कारण स्वराज्याचं तोरण त्यांनी बांधलं होतं.
हो.
त्यानंतर महाराजांनी जावळीचा प्रांत जिंकला आणि जावळीच्या प्रांतानंतर प्रतापगडांची निर्मिती करण्यात आली, ज्या प्रतापगडावर शिवाजी राजांनी तुळजाभवानीची प्रतिमूर्ती स्थापन केली होती.
हम्म.
आणि त्या प्रतापगडावरच तो ऐतिहासिक असा पराक्रम शिवाजी राजांनी स्वराज्याला आलेलं मोठी मोठं संकट ते म्हणजे अफजल खानाचं, त्याचा तिथे नायनाट त्या ठिकाणी केला होता.
हो. हो.
त्या किल्ल्यावर आपण कधी गेलात का? तो एक प्रकारे आज माझ्या दृष्टीनं मला असं वाटतं तो किल्ला तुम्हाला सगळ्यांना चढायला फार सोपा जातो, कारण ती दोन तीन कॅटेगरीमध्ये किल्ले आहेत.
हम्म.
काही गिरिदुर्ग आहेत, काही जलदुर्ग आहेत आणि काही भुईकोट किल्ले आहेत. त्यामधले गिरिदुर्ग प्रतापगड किल्ला आहे. आज प्रतापगडावर जाऊन तुम्हाला प्रतापगडाच्या ठिकाणी जिजाऊ त्या ठिकाणी तुळजाभवानीचं दर्शन घेता येतं. प्रतापगडच्या सगळ्या माचीवरून तुम्हाला संपूर्णपणे जावळीच्या पन्नास हजार एकरहून अधिक जावळीच्या खोऱ्याचं दर्शन सुद्धा तुम्हाला होतं.
बापरे.
हा, आणि तिथून तुम्हाला सगळ्यांना आवडतं म्हणजे महाबळेश्वर आहे.
हो.
ज्या महाबळेश्वरमध्ये जिजाऊ साहेबांची द्रव्य तुला नाणे तुला महाराजांनी केली होती, त्या पंचकुंडाच्या ठिकाणी तुम्हाला दर्शन सुद्धा देवीचं घेता येतं.
अच्छा.
हे करताना मला एक आवडलेला एक किल्ला आहे, तो म्हणजे महाराजांचा अतिशय महत्वाचा किल्ला, जो राजगड, जो भोर संस्थांच्या जवळ आहे आणि पुण्यापासून चौसष्ट किलोमीटर अंतरावर आहे.
राजगड. हम्म. हो.
म्हणजे नरसापूर फाटा लागतो, त्यातून आतमध्ये बत्तीस किलोमीटर जावं लागतं.
हो.
त्या राजगडावर शिवाजी राजे आणि जिजाऊ साहेब तब्बल सत्तावीस वर्ष राहिल्या.
हो.
आणि त्या राजगडावरून शिवाजी राजांनी संपूर्णपणे आपल्या स्वराज्याचं स्वप्न निर्माण करण्याचा त्याचा साक्षीदार राहिलेला किल्ला म्हणजे राजगड किल्ला आहे. मला वाटतं आपण सगळ्या भगिनींनी त्या राजगडाला एकदा भेट दिली पाहिजे.
सर, ते तुम्ही इतकं छान प्रकारे मांडलं आणि छान प्रकारे सांगितलं की मला तर आता वाटत आहे की इथनं उठावं आणि जावं. नक्कीच ही भावना आमच्या सखींच्या मनात असेल. सर, इथे तुम्ही आलात, इतकी छान माहिती आमच्या सखींना दिली आणि मला ही पण शाश्वती आहे की गड किल्ल्यांची ही माहिती ऐक ऐकून नक्कीच ते आपल्या मुलाबाळांसोबत आणि यजमानांसोबत लवकरच एक छान ट्रिपसुद्धा काढतील. सर, तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सखींनो, यासोबत नारी विश्व हा कार्यक्रम आम्ही इथेच समाप्त करीत आहोत. कमाल आहात, धमाल जगा. नक्कीच तुमची एक ट्रिप गड किल्ल्यांवर काढा. नमस्कार.
श्रोते हो, विविधा अंतर्गत नारी विश्व या कार्यक्रमात आताच आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्राध्यापक डॉक्टर राजेश मिरगे यांच्याशी शामली देशमुख यांनी साधलेला संवाद ऐकलात. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विनोद गवळी.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.